बिहारमध्ये महागठबंधन म्हणजेच महाआघाडी वर्सेस एनडीए निवडणूक होत आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीमध्ये मात्र तुम्हाला टसल दिसून येते. आरजेडी आणि काँग्रेस या दोन अत्यंत महत्वाच्या पक्षामध्ये युती होते, पण या दोन पक्षांच्या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही पक्ष आहेत, म्हणजे विकासशील इन्सान पार्टी आणि बाकी सीपीआय आणि सीपीएम. या सगळ्या पक्षांमध्ये युती होत असताना जागा वाटपावरून मात्र गोंधळाचं चित्र शेवटच्या टप्प्यामध्ये पार पडताना दिसतं. याचं कारण असं की एनडीएचं जागा वाटप आणि त्यांच्या प्रचार सभांना सुरुवात यात तुम्हाला समन्वयाचा कुठेही अभाव दिसत नाही. पण मात्र महाआघाडीमध्ये लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव आणि राहुल गांधीमध्ये वरकरणी समन्वय जरी दिसत असला तरी तो महाआघाडीतल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये खालपर्यंत तो समन्वय झिरपलेला नाही किंवा तो विश्वासही दिसत नाही. म्हणून साधारणतः बारा अशा जागा आहेत ज्या जागांवर या महाआघाडीमधल्या दोन पक्षांनी त्यांच्या उमेदवारांनी दावा ठोकलेला आहे. याचाच अर्थ त्या मैत्रीपूर्वक लढ-, लढत होतील की मतांचं विभाजन होईल आणि फटका महा आघाडीमधल्या पक्षांना बसेल, हेही महत्वाचं आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही महत्वाच्या बाबी या प्रेक्षकांसमोर ठेवायला लागेल. तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये समन्वय दिसला, संबंध चांगले होते कारण भाजपशी लढा द्यायचा होता आणि जास्त जागा त्यांना लोकसभेच्या पदरात पडल्या आणि भाजप आणि इथे महायुतीला त्याचा फटका बसला. पण सहा महिन्यात चित्र पालटलं. सहा महिन्यात महाविकास आघाडीमध्ये बेबंदशाही दिसली, समन्वयाचा अभाव दिसला, लोकसभेच्या यशामुळे हुरळून गेलेले काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवाय शिवसेनेचे नेते आपल्याला पाहायला मिळाले. जास्त जागांवर क्लेम ठोकण्याचा प्रयत्न झाला, दावा ठोकण्यात आला आणि सर्व गोष्टी या तुम्हाला नंतरच्या काळामध्ये निकालानंतर फुसक्या दिसल्या. याचा अर्थ जो समन्वय लोकसभेच्या निवडणुकीत ठेवला होता तो विधानसभेच्या निवडणुकीत दिसला नाही. जागा वाटपात गोंधळ, प्रचार सभांमध्ये गोंधळ, अंतर्गत पक्षांमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं काँग्रेसमध्ये की चारही नेत्यांचे चेहरे महत्वाचे हे वेगवेगळ्या दिशेने आपल्याला पाहायला मिळाले. आणि असाच काही हा महाराष्ट्रातला महाविकास आघाडीमधला गोंधळाचा पॅटर्न हा आरजेडी आणि काँग्रेसमध्ये पाहायला मिळतो. विधानसभेमध्ये मतचोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांनी बिहारमध्ये रान पेटवलं, त्याचा प्रभावही आपल्याला पाहायला मिळाला. बिहारमधली काँग्रेसची जी ताकद आहे मुळातच कमजोर आहे. संघटनात्मक जी बांधणी आपण पाहतो ती या नॉर्थच्या दोन स्टेटमध्ये, खास करून उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आपल्याला फार पाहायला मिळत नाही. काँग्रेसमधला राहुल गांधींच्या नेतृत्वाचा प्रभाव, वेगवेगळे मुद्दे घेऊन त्यांनी भारत जोडो यात्रा, वोट चोरी हा मुद्दा पुढे आणला, त्यांचा प्रभाव आहे. तो किती आहे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला. नंबर त्यांचे वाढले, खासदारांची संख्या वाढली, विरोधी पक्षनेते झाले. पण राज्यस्तरावर ज्या संघटना काँग्रेसच्या काम करतात किंवा त्याला बळकटीकरण देण्याचा प्रयत्न असेल किंवा कार्यकर्त्यांची फळी भाजपच्या तुलनेमध्ये वाढवण्यासाठी मात्र तेवढासा प्रयत्न झाला नाही किंवा प्रयत्न झाला झाला असेल तरी अंतर्गत वाद खूप होते आणि नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप खूप होत राहिले. आत्ताच्या घडीला काँग्रेसला साठ जागा मिळाल्या आणि एकूण जागा एकशे त्रेचाळीस जागांची जी यादी जाहीर झाली आरजेडीची ती दोन टप्प्यामध्ये, आणि विकासशील इन्सान पार्टीला सोळा तिकीटं मिळालेत, म्हणजे जागा मिळाल्यात, आणि बाकी सीपीआय सीपीआय म्हणून उर्वरित चोवीस पंचवीस जागा त्यांना मिळाल्या. आता सर्वात जास्त जागा या आरजेडीला मिळणार, कारण तेजस्वी यादव सारखा अत्यंत महत्वाचा चेहरा आणि तरुणांमध्ये पॉप्युलर होत चाललेला दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार वीसच्या अगोदर त्यांची पॉप्युलॅरिटी आपण पाहिली आणि दोन हजार चोवीस नंतर मात्र ते अत्यंत दमदार आणि प्रभावी नेते म्हणून खास करून मुस्लिम आणि यादव जातीमध्ये त्यांच्या नेतृत्वाचा असर आपल्याला पाहायला मिळतो, ज्याला एम वाय कॉम्बिनेशन हे बिहारमध्ये म्हणतात, मुस्लिम आणि यादव. जी आपण उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा यादव कुटुंबियांनी तोच प्रयत्न यापूर्वी केला, तेच तुम्हाला यश त्यांना सुद्धा पाहायला मिळालं. मुलायम सिंग यादव पासनं तर पुढे अखिलेश यादव पर्यंतचा जो उत्तर प्रदेशमधला पॅटर्न आपल्याला समूह हा बिहारमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. पण मुळात महा आघाडीमध्ये, महागठबंधनमध्ये जो गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो तो आधी पाहूया, आणि तो काँग्रेसमध्ये आहे आणि बारा जागांवरती मैत्री मैत्रीपूर्ण लढत होताना आपल्याला पाहायला मिळेल निवडणुकीच्या वेळेला, कारण पहिल्या टप्प्यामध्ये सहा नोव्हेंबरला एकशे एकवीस जागांवरती निवडणूक होते, मतदान होतं आणि एकशे बावीस जागांवर अकरा नोव्हेंबरला मतदान होऊन चौदा नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. आता पाहूया की आरोप प्रत्यारोप, तारिक अनवर हे खासदार आहेत बिहारमधले काँग्रेसचे, पण ते सुद्धा तिकीट वाटपावरून नाराज आहेत.
या बिहारमध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रभारी कृष्णा कृष्णा अल्लवरू आणि प्रदेशाध्यक्ष राजेश राम यांच्यावर तिकीट विक्रीचा आरोप होतोय, जो महाराष्ट्रामध्ये यापूर्वी काँग्रेसमध्ये झालेला आहे, मोहन प्रकाश असताना आणि माणिकराव ठाकरे अध्यक्ष असताना. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. या आरोपाच्या संदर्भामध्ये राहुल गांधींना वेळीच पावलं उचलायला पाहिजे होती, पण बऱ्याचदा राहुल गांधी हतबल झालेले आपल्याला पाहायला मिळते. मग तो अशोक गेहलोत आणि राजेश पायलटचा वाद असो, मध्य प्रदेशमधला काँग्रेसमधला कमलनाथ आणि सिंधिया कुटुंबातला वाद असो, ज्योतिरादित्य सिंधियामधला वाद असो, काही ठिकाणी काँग्रेसची प्रचंड हतबल झालेली आहे या सगळ्या नेत्यांमधल्या अंतर्गत वादामुळे. आता माजी मंत्री आणि विद्यमान आमदार मोहम्मद आलम आहेत, त्यांनी सुद्धा तिकीट विक्रीचा गंभीर आरोप केलाय. पप्पू यादव म्हणतात की काँग्रेसने आरजेडी सोबत आघाडी तोडावी, इथपर्यंत काँग्रेसची जवळीक असलेले पप्पू यादव यांची ही मजल गेली आहे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये. आणि आमदार शकील अहमद यांनी सुद्धा आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकलेला आहे. आता या बारा जागांवर आघाडीच्या उमेदवारांमधली जी काही बंडखोरी दिसते, एकमेकांच्या विरोधात उभे ठाकण्याची भाषा जी केली जाते आणि मुळातच ते उभे ठाकलेले आहेत, कारण एकाच जागेवर महागठबंधन महाआघाडीमधले दोन उमेदवार आहे, आरजेडी आणि काँग्रेसमधले सुद्धा. आता या सगळ्या गोंधळामुळे दोन हजार वीसच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये काँग्रेसला कमी जागा मिळतील आणि दुहेरी आकडा गाठता येईल असं काँग्रेसमधलेच नेते म्हणतात. याला आता आपण काँग्रेसच्या वादाला काय म्हणावं? बरं, त्या तुलनेनं एनडीएचं जागा वाटप अत्यंत शांततेत झालं, नियोजन पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल झाले आणि काही ठिकाणी जी बंडखोरी झाली होती ती शमवण्यासाठी पूर्ण यशस्वी प्रयत्न हे केले गेले. आणि चोवीस ऑक्टोबरला आता नरेंद्र मोदी यांचा झंझावती दौरा आहे आणि कर्पुरी ठाकूर यांना नमन करून, अभिवादन करून ते आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहे. आता हे बारा जागांवर जो गोंधळ आपल्याला स्पष्टपणे दिसतो तो वैशाली, तारापूर, बछवाडा, लालगंज, कहलगाव, राजपाका, शिलड आणि बिहार शरीफ असे काही महत्वाचे मतदारसंघ हे बिहारमधले आहेत जे कायम चर्चेत राहतात. का काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप होतोय, तिकीट वाटपात का घमासान होतोय, टप्प्याटप्प्याने चार याद्या या प्रकाशित करण्यात आल्या, म्हणजे सहा लोकांची नावं सुद्धा काँग्रेसला ही रविवारच्या दिवशी म्हणजे एकोणीस ऑक्टोबर रोजी घोषित करावी लागली होती. इतका तो गोंधळ पराकोटीला पोहोचलेला आहे. तिकीट विक्रीचा सातत्यानं आरोप होतो. या सगळ्या आरोप प्रत्यारोपामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाबलाढ्य भाजप पक्षाशी त्यांना लढा द्यायचा आहे. एनडीए मध्ये एनडीएशी टक्कर द्यायची असेल तर तुम्हाला या महाआघाडीमध्ये तुम्हाला समन्वय आणि तालमेल राखावा लागेल, सुसंवाद ठेवावा लागेल. पण व्होट चोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी जे रान पेटवलं होतं, तेजस्वी यादव यांच्यासोबत त्यांनी त्यांनी मतदार अधिकार यात्रा तेजस्वी यादव यांनी काढली होती आणि तुमच्याकडे दोन हजार वीस मध्ये काँग्रेसकडे या कमी जागा होत्या, एकोणीस आमदार त्यांचे होते आणि यावेळी एकोणीस आमदार त्यांचे राहतील की नाही ही शक्यता, ही शंका काँग्रेसचे नेतेच बोलून दाखवतात. अशा याच्यामध्ये जागांचं कमी अधिक वाटप झालं असतं, कमी जागा जरी मिळाल्या असत्या त्या काँग्रेसची मुळातच बिहारमधली संघटन शक्ती, त्यांची ताकद ही कमी असताना खूप जागांवर अडून बसण्यापेक्षा प्रचार यंत्रणा कशी मजबूत करता येईल आणि कशा सभा शेवटच्या टप्प्यामध्ये सुसंवाद राखत, समन्वय राखत करता आल्या असत्या तर त्याचा परिणाम हा जरा लार्जर झाला असता, मोठा झाला असता, याची काळजी घ्यायला पाहिजे होती. आता बऱ्याचशा गोष्टी जर राहुल गांधींच्या हातात जरी नसल्या तरी प्रदेशाध्यक्ष असलेले राजेश राम, प्रदेश प्रभारी कृष्णा अल्लवरू यांना या तिकीट विक्रीचा आरोप टाळता आला असता. पण मुळात महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच बाबी काँग्रेसला टाळता आल्या नाही. वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा काँग्रेसनी हाच गोंधळ ठेवला आणि त्या गोंधळाचा फटका बसला. राहुल गांधींचं वक्तृत्व, नेतृत्व, त्यांनी केलेले आंदोलन हे जर आणखी खाली झिरपावायचे असतील, त्याचा प्रभाव वाढवायचा असेल, नेटवर्क वाढवायचं असेल तर आधीच संघटनात्मक पातळीवर कमजोर असलेली काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची फळी ही दुर्लक्षून चालणार नव्हतीच. पण किमान हा गोंधळ चव्हाट्यावर येऊ दिला नसता तर जो प्रभाव निर्माण झाला होता राहुल गांधींमुळे तो किमान टिकवता आला असता, त्याचा परिणाम साधता आला असता. कारण तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांच्यामध्ये मुळातच खूप चांगलं मैत्रीचं वातावरण आहे. जसं अखिलेश यादव यांच्यासोबत राहुल गांधी यांचं होतं, तिथे त्यांनी खूप कमी जागा घेतल्या. पण इंडिया ब्लॉकमध्ये असलेले हे पक्ष जर त्यांनी नीट वेल कोऑर्डिनेशन जर ठेवलं असतं तर त्याचा फायदा जास्त झाला असता. ही दूरदृष्टी राहुल गांधींनी ठेवली, पण त्यांच्या बब्बर शेरने मात्र त्यांचा घात केल्याचं आता तरी दिसतंय. पुढे चौदा नोव्हेंबरला जेव्हा दोन टप्प्यामधल्या मतदानाचा निकाल लागेल तेव्हा आपल्याला काही गोष्टी सांगता येईल. आता आपण थोडक्यात पाहूया की एनडीए आणि महाआघाडी कुठे ताकदवार ताकदवान आहे आणि कुठे त्या कमजोर आहेत. आपण एनडीए पासून सुरुवात करूया. एनडीए मध्ये आपण असं म्हणतो की आता आत्ताच्या घडीला या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या जागा मुळात भाजपला कमी मिळाल्या, त्यांचे खासदार कमी निवडून आले उत्तर प्रदेशमध्ये आणि काही ठिकाणी, जो फटका बसला आणि चारशे पारचा नारा त्यांना भोवला, याचा अर्थ असा होतो की मोदींचा करिश्मा तसा पूर्वीसारखा राहिला नाही. तरी सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे की बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ भाजपकडे आणि भाजपकडे नाही तर एनडीएकडे मोदी फॅक्टरच आहे, जो शहरी आणि निमशहरी, अर्बन सेमी अर्बन इलाक्यामध्ये चालणार आहे. आता मोदी सेंट्रिक प्रचार एनडीएला करावा लागतो, म्हणजे हे नितीश कुमार यांची सुद्धा कमजोरी आहे.
राष्ट्रीय स्तरावरचे विकासाचे मुद्दे हे खूप प्रभावी कसे ठरतील याचा प्रयत्न एनडीए करणार आहे. भाजप आणि जेडीयूनी विकासाच्या संदर्भामध्ये समन्वय ठेवण्याचा प्रयत्न केला, याचं कारण असं की तो एक फॅक्टर राहील की राज्यात आणि दिल्लीमध्ये सुद्धा सरकार आहे आणि हेच सरकार तुम्हाला उत्तम डबल डबल इंजिनचं सरकार तुम्हाला उत्तम प्रशासन देऊ शकेल, अशा प्रकारे ते जनमानसामध्ये ही भूमिका रुजवण्याचा प्रयत्न करतील. नितीशची जी एनडीए मध्ये वापसी झाली आणि त्यामुळे कुर्मी आणि कोयरी समाजाची जी मतं नितीश कुमारांना भरभरून मिळायची ती पुन्हा एकदा परत येईल, कारण ती मतं भाजपकडे नाही. प्रशासनामध्ये आणखी पारदर्शकता आणता येईल की प्रशासन आणखी सक्षमपणे चालवता येईल या कुर्मी आणि कोयरी मतांमुळे तो विश्वास त्यांना देता येईल, कारण ही मतं बिहारमध्ये अत्यंत महत्वाची आहे. मुळात एक चौथा अत्यंत महत्वाचा फॅक्टर जो तुम्हाला महाआघाडीमध्ये दिसला नाही, महागठबंधनमध्ये दिसला नाही, तो म्हणजे जागा वाटप अत्यंत लवकर केलं आणि संयुक्त प्रचार सभांनाही सुरुवात खूप लवकर केली, समन्वय उत्तम ठेवला. चोवीस ऑक्टोबरला बिहारमध्ये नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. आता धोके पाहूया. नितीशची दलबदलू ही जी काही इमेज आहे ती खूप मोठी होत चालली आहे आणि त्यांचं नेतृत्व कमजोर होत चाललं आहे. जेडीयू स्वतः पक्ष तुम्ही बघितला की दोन हजार वीसच्या अगोदर त्यांना मिळालेले आमदार जिंकून आलेले दोन हजार चोवीस मध्ये आणि आता त्यांची परिस्थिती तितकीशी चांगली नाही. जनता दल संयुक्त जो बिहारमधला अत्यंत महत्वाचा पॉवरफुल पक्ष होता तो तुम्हाला कमजोर झालेला पाहायला मिळाला. याचं कारण नितीश कुमार यांच्या राजकीय करिअरमध्येच एक त्यांना थकवा आलेला दिसतोय आणि कधी इंडिया ब्लॉकमध्ये तर ते कधी एनडीए मध्ये, यामुळे त्यांच्या इमेजला खूप मोठा धक्का बसला. भाजपला भाजपकडे तसा ओबीसी आणि दलित चेहरा नाही, ती मतही नाही, ती जेडीयू मुळे त्यांना मिळू शकतात, पण तिथे सुद्धा भाजपकडे ओबीसी आणि दलित स्वतःचा चेहरा नसल्यामुळे आणि एकशे एक जागांवर ते भाजप लढतायत आणि जेडीयू एकशे एकच जागावर म्हणजे समसमान जागा वाटप झालाय आणि लोक जनशक्ती पार्टी म्हणजे रामविलास यांचे पुत्र केंद्रीय मंत्री चिराग पासवान एकोणतीस जागांवर लढतायत आणि हिंदुस्थानी आवामी मोर्चा सहा जागांवर लढतायत आणि राष्ट्रीय लोक मोर्चा सहा. आता ही जी काही छोटे छोटे पक्ष आहेत एनडीए मधले त्यांच्या आधारानं काही ओबीसी दलित समाजातली मतं मिळू शकतील का, खास करून चिराग पासवानच्या मदतीनं, हिंदुस्थानी आवामी मोर्चाच्या मदतीनं त्याचा प्रयत्न भाजप करणार आहे, पण स्वतःकडे ओबीसी आणि दलित चेहरा त्यांच्याकडे नाही. बेरोजगारीचा मुद्दा अत्यंत मोठा आणि भयानक आहे बिहारमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अनरेस्ट आहे, अस्वस्थता आहे आणि त्याचा फटका हा बीजेपीला बसू शकतो. आता आपण महागठबंधन पाहूया किंवा महाविकास आघाडी, तिथली महाआघाडी बघूया.
नंबर एक, तेजस्वी अत्यंत चमकदार चेहरा आहे, रोजगारांवर ते भर देतात, युवकांमध्ये त्यांना पॉप्युलरिटी मिळते. दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस नंतर त्यांच्या इमेज बिल्डिंग करण्याचा जो प्रयत्न झाला तो यशस्वी होताना दिसून येतोय. यादव आणि मुस्लिम समाजाच्या मतांवरती त्यांचा भर आहे, प्रभाव आहे. एम वाय कॉम्बिनेशन पुन्हा एकदा तो फॅक्टर महत्वाचा ठरतोय. शिवाय काँग्रेसची मदत होते, डाव्या पक्षांची मदत होते, दलित आणि उच्चवर्णीय जे लिबरल आहेत बेसिकली जे सेक्युलर मत आहेत ती सुद्धा आरजेडीला मिळू शकतात. आता अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर खूप मोठा आहे. वीस वर्षाचं नितीश कुमार यांचं सरकार जे कमजोर होत चाललंय, भाजपच्या मदतीनं सत्ता स्थापन केली पुन्हा एकदा त्यांनी, पण अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर महत्वाचा आहे. आता इंडिया ब्लॉकचा जो एक सार्वत्रिक नॅशनल इफेक्ट मिळू शकतो तुम्हाला एक निवडणूक बिहारमध्ये लढत असताना की आम्ही सगळे एकत्र आहोत. अर्थात मी सांगितलं तुम्हाला की समन्वयाचा अभाव, जागा वाटपाचा गोंधळ, पण तरी सुद्धा एक क्युम्युलेटिव्ह इफेक्ट जो आपल्याला पाहायला मिळतो राष्ट्रीय स्तरावरचा एखाद्या मोठ्या आघाडीचा, तो बिहारमध्ये सुद्धा त्यांना त्याचा काही फायदा होऊ शकतो. आता त्यांच्या विरोधात जाणारे मुद्दे कुठले ते आपण पाहूया. जागा वाटपाचा झालेला गोंधळ हा महाआघाडीला धोकादायक ठरू शकतो. ज्या फ्रेंडली फाईट्स होत आहेत बेसिकली बारा जागांवरती, तिथे मतविभाजनाचा धोका खूप मोठा होईल. तरुणांमध्ये तेजस्वी प्रभावी जरी असले तरी वयस्कर लोकांमध्ये मात्र त्यांची चमक नाही, त्यांना प्रशासनाचा दीर्घ अनुभव नाही, त्यांचं वय कमी आहे. अशा प्रकारचा मतप्रवाह हा वयस्कर मतदारांमध्ये, जे खास करून पंचेचाळीस आणि पन्नासच्या पुढचा मतदार जो आहे. काँग्रेसचं संघटन कमजोर आहे, त्यामुळे आरजेडीचं जे काही व्होट ट्रान्सफर असेल राष्ट्रीय जनता दलाचं, ते काँग्रेसला होणं फार आवश्यक आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये व्होट ट्रान्सफर शिवसेनेला मुस्लिमांचं झालंय जे काँग्रेसचं होतं, पण मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये व्होट ट्रान्सफर झालं का? म्हणजे शिवसेनेची ठाकरे गटाची मतं ही काँग्रेसला मिळू शकली का? हेही पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण आघाडी आणि युतीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये व्होट ट्रान्सफर होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. ते जर झालं नाही तर त्याचा फटका सुद्धा बसू शकतो. इथे बिहारमध्ये आणि युपीमध्ये कास्ट लॉयल्टी, कास्ट बेस प्रचार खूप महत्वाचा ठरतो, म्हणजे तसा तो महाराष्ट्रातही ठरतो. ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे काही पोलरायझेशन आपण झालं निवडणुकांमध्ये तेही पाहिलं, आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ओबीसी मतदार आणि मराठा मतदार समाजामध्ये पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न आतापासूनच होतो. आणि तुम्हाला वेगवेगळ्या या आरक्षणाच्या मुद्द्यावरून वेगवेगळ्या नेत्यांची जे काही भाषणं आपण पाहिली, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, इकडे मनोज जरांगेच्या निमित्तानं बाकी त्यांना काही जोडलेले काही मराठा नेते, यावरून तुम्हाला लक्षात येईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोन समाजामध्ये दुही पसरवण्याचा प्रयत्न करून त्याला मतांसाठी कसा वापर केला जातो, राजकारणासाठी कसा फायदा केला जातो, हेही आपण पाहिलं, ज्याला आपण पोलरायझेशन म्हणतो.
आता आरजेडी बेसिकली ही खूप जातीवर अवलंबून असलेला हा पक्ष आहे, म्हणजे यादव असेल, मुस्लिम असेल. मुळात तुमचा परफॉर्मन्स काय राहणार आहे, तुमचं व्हिजन काय राहणार आहे, राज्याला तुम्ही काय नेमकं देणार आहे. अर्थात अनएम्प्लॉयमेंट, रोजगारीचा मुद्दा घेऊन, बेरोजगारीचा मुद्दा घेऊन तेजस्वी यादव लढतायत, लढणं वेगळं, पण मी काय पर्याय देणार आहे, माझं राज्यासमोरचं व्हिजन काय, हे सांगण्यामध्ये कुठेतरी आरजेडी सुद्धा तुम्हाला एक कमी पडताना दिसते, त्याचा फटका बसू शकतो का, हे बेसिकली तिथल्या ज्येष्ठ पत्रकारांचं, राजकीय विश्लेषकांचं मत आहे, क्रिटिक्सचं मत आहे. ते अनालिसिस करताना हा मुद्दा मांडतात की ते जातीपातीचं राजकारण आरजेडी खूप मोठ्या प्रमाणात करते आणि त्यामुळे विजनची वानवा त्यांच्यामध्ये दिसते. हे महत्वाचे मुद्दे आहेत. बिहारच्या निवडणुकीवर NavaRashtra डिजिटलवर आपण आणखी काही महत्वाचे व्हिडिओ वेगवेगळ्या अँगलनं वेगवेगळी माहिती देत अनालाइज करण्याचा प्रयत्न करू. तिथल्या राजकीय सगळ्या घडामोडींचा आपण विश्लेषण करत राहू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर सांगा. तुम्ही आमचं NavaRashtra डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. याशिवाय इंस्टाग्राम, फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा आणि तुम्हाला या चॅनलचं नोटिफिकेशन व्हिडिओचे सातत्यानं मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप धन्यवाद, नमस्कार.